संत दर्शनी आला,
संत दर्शनी आला, संत दर्शनी आला,
संत दर्शनी आला, संत दर्शनी आला.
पद्मनाभ जोडीला पद्मनाभ.
संत दर्शनी हा लाभ. या वारकरी लोकांच्या संगतीमध्ये आता तुम्हाला तर कीर्तन करणं ऐकायलाच येणं होत नाही. काही काही लोकायला आपण म्हणत असतो, आता आम्ही वर्गणीला फिरत असताना बोललो, महाराज वर्गणी कितीही सांगा पण कीर्तनाला या म्हणू नका, आमचं येणं होत. शेवटच्या दिवशी येतो, वाढायला येतो म्हणते तर येते तर, पण शेवटच्या दिवशी का होईना बाबा या, कारण शेवटच्या दिवशी जरी आले असले तरी संत दर्शन हे त्या ठिकाणी तुम्हाला घडत आहे. हो, सर्व काही तुम्हाला जगात मिळेल, परंतु संत दर्शन अति दुर्लभ आहे. दुर्लभ गोष्टीमध्ये संतांचं दर्शन बहु अवघड आहे. संत भेटी.
संत भेटी.
हो, तुम्हाला संगतच सांगत होतो मी, याच्या अगोदर संतांची संगत सांगितली. म्हणून आजच्या या काल्याच्या प्रसंगाने.